नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला एक आगळे वेगळे शिव मंदिर घेऊन आलो आहे. तर तो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवत आहे. ह्या मंदिराचे एक वैशिष्ट्य असं आहे की ह्या मंदिराची जी शिवलिंग आहे, या शिवलिंगातून ना जिवंत पाणी म्हणजे पाण्याचा उपळ फुटला आहे, तो मी तुम्हाला दाखवतो आहे. ह्या व्हिडिओत नक्की पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्की तुम्हाला आवडेल. कारण शिवलिंगाच्या लिंगामधूनच पाणी फुटलेलं आहे, पाण्याचा उफळ आहे. बघा हे शिवलिंग आणि हा नंदी, याचा व्हिडिओ तुम्हाला संक्षिप्तपणे दाखवतोय मी. बघा, सर्वांनी लक्ष देऊन बघा, शिवलिंगातून पाणी येते, जिवंत पाणी येते शिवलिंगातून. एकदम जवळ करून पा दाखवतोय तुम्हाला. बघा शिवलिंगातलं पाणी पाटातून कसं वाहतंय. हा पहा पाट, शिवलिंगातलं पाणी वाहतंय इकडून, जिवंत पाणी. शिवलिंगातलं जिवंत पाणी पाहायला भेटते तुम्हाला. या मंदिराबद्दल आपल्याला विस्तृतमध्ये हे हे दा हे दादा आपल्याला थोडक्यात माहिती सांगतील. जवळ घे,
कितीच नाही.
नाही आवाज आला पाहिजे.
हम्म.
मंदिराचे वैशिष्ट्य हे लोक हे दादा आपल्याला सांगतील माहिती. जवळ घे, सांगा जवळ घे.
नमस्कार, मी ऋषिकेश संतोष शेळके, इथला स्थानिक रहिवासी आहे. चांडोलीमध्ये सात वर्षापूर्वी खोली करण्याचं काम या ठिकाणी चालू होतं आणि अचानक एक पिंड या ठिकाणी सापडली आणि त्या पिंडीतून सतत कंटिन्यू पाणी येत होतं. हा जो वडा तुम्हाला दिसतोय इथं झोळ आहे पाण्याचा आणि जे निसर्गाच्या माध्यमातून जे पाणी गोळा या ठिकाणी होतं ते पिंडी सापडल्याच्या नंतर त्या ग्रामस्थांनी त्या पिंडीची स्थापना केली आणि एक स्वयंभू प्रकारची पिंड या ठिकाणी तयार झाली. त्या पिंडीचं दर्शन घेण्यासाठी अनेक महाराष्ट्रातून मंडळी त्या ठिकाणी येत असतात. याचं वैशिष्ट्य एक आहे, या पिंडीतून कंटिन्यू बाराही महिना पाणी त्या ठिकाणी वाहत राहतं. हे खात्रीपूर्वक वैशिष्ट्य या ठिकाणी आहे. आणि स्वयंभू म्हणून शंकराची जी पिंड आहे ती लोकांना त्याची त्याचे अनुभव त्या ठिकाणी चांगले आहेत. शंकराची बारा ज्योतिर्लिंग या महाराष्ट्रामध्ये आहे. त्याचप्रमाणे एक जवळचं ज्योतिर्लिंग भीमाशंकर या ठिकाणी असल्या कारणानं हे एक भीमाशंकरच्या एक सामान्य प्रकारचं एक हे देखील ज्योतिर्लिंग आपण त्या ठिकाणी संबोधू या ठिकाणी शकतो.
धन्यवाद भाऊ, तुम तुम्ही माहिती चांगली दिली.
Thank you.
नक्कीच या माहितीचा आम्ही उपयोग करू.
हो, जय श्री भगवान.
जय भोलेनाथ. खूप छान माहिती तुम्ही एकदम मोकळ्या.